आता सोशल मीडियाचा जो approach आहे तो एक सोसायटीसाठी घातक आहे की फायदेशीर आहे?
शेवटी ते टूल आहे ना, ते मी कसं वापरणार आहे त्यानुसार त्याची उपयुक्तता ठरणार आहे.
बरोबर.
हे ठरवणारा मी आहे ना.
चाकू पकडण्यावरती.
त्यामुळे मला वाटतं की समाज माध्यम किंवा आताचं जे तंत्रज्ञान आहे त्या तंत्रज्ञानाचा उपयोग करून मी काय करतोय, माझ्या आयुष्यात त्याचा मी काय उपयोग करून घेतोय, त्याचा मी माझ्या आयुष्यावर काय परिणाम होऊ देतोय, ह्या सगळ्या प्रश्नांच्या उत्तरामध्ये त्याचं बरं आणि वाईट परिणाम माझ्या जगण्यावर आणि माझ्या एकूणच आयुष्यावर अवलंबून आहे असं आत्ताचं चित्र आहे. म्हणजे कसं होतं की सोशल मीडिया उदाहरणार्थ डिजिटल फ्रॉड्स वगैरे प्रचंड वाढले. ते कशामुळे होतात की एक जी काही विशेषतः 45-50 प्लसची पिढी आहे त्यांना ते कम्युनिकेशन, बऱ्याच वेळा मुलं सोबत नसतात, रिटायरमेंट आलेली असते, मग कम्युनिकेट करता करता कोणीतरी आपली फसवणूक करतं, आपल्या त्या भावभावनांचा गैरप्रकारे वापर केला जातो. प्लस अल्गोरिदम तुमच्या भावनांबरोबर कसा वापर करून घेते हे तर बऱ्याच लोकांना आता माहितीच नाही अजूनही. ह्याच्यातनं ॲडिक्शनचा एक प्रकार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की एक व्यक्ती म्हणून आपण आपल्या डूज आणि डोंट्स ठरवल्या. माझी गरज काय, फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम वापरण्याची माझी गरज फक्त रील स्वाईप करण्याची आहे, एंटरटेनमेंटची आहे, माहितीची आहे. माझी गरज जोपर्यंत मी ठरवणार नाही तोपर्यंत ते माझ्यावर बरा परिणाम करणार आहे किंवा वाईट परिणाम करणार आहे हे कसं निश्चित होणार आहे?